नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं असेल की BMC एक्झाममध्ये घोटाळा होण्याची शक्यता आहे. याचं कारण काय आहे, मी तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये संपूर्ण सांगणार आहे आणि विद्यार्थ्यांची काय मागणी आहे याबद्दल पण मी तुम्हाला सांगेलच. आणि हा विषय सध्याला खूप चर्चेला आहे, कारण की BMC मुंबईला भरपूर विद्यार्थ्यांकडून व पॉलिटिकल लीडरकडून सुद्धा लेटर देण्यात येत आहे. त्या लेटरमध्ये त्यांनी काय सांगितलं आहे ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि तुम्हाला माहीत आहे की BMCची एक्झाम जी आहे 9 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. तर चला जाणून घेऊया संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट मिळत राहील. तर चला मी तुम्हाला ते माहिती दाखवतो. तर बघा, तुम्हाला आता दिसून येत आहे की म्युनिसिपल इंजिनियर असोसिएशन मुंबई यांच्याकडून जे आहे BMC मुंबईला जे आहे लेटर देण्यात आलेलं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, विषय तुम्हाला दिलेला आहे. कनिष्ठ अभियंता, दुय्यम अभियंता यांच्या होऊ घातलेल्या सरळ सेवा भरती परीक्षेच्या संभाव्य पेपरफुटी घोटाळ्याबाबत, जे की यांनी पेपरफुटी घोटाळ्याबाबत जो आहे मुद्दा मांडलेला आहे. तर बघा समोर, महोदय, उपरोक्त विषयासंदर्भात नगर अभियंता विभागामार्फत परीक्षा घेण्यात येणार आहेत. त्यासाठी वेळापत्रक व केंद्र नुकतेच जाहीर करण्यात आले आहेत. यावरून संपूर्ण महाराष्ट्रातून खास करून खाजगी परीक्षा केंद्राबाबतीत तीव्र आक्षेप घेण्यात येत आहे. जे काही खाजगी परीक्षा केंद्र आहे त्यावर ज्या विद्यार्थ्यांचा आक्षेप घेण्यात येत आहे यावर सांगितलेलं आहे. सदर परीक्षा केंद्र ही निर्मनुष्य पत्रा शेडमध्ये व कोणत्याही सुविधा नाहीत अशी परीक्षा केंद्र ही कोणत्या दृष्टीने परीक्षा केंद्र असल्याचे वाटत नसल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये संशय निर्माण होत आहे. तसेच परीक्षेचे हॉल तिकीट देतानाही कोणत्याही प्रकारे पडताळणी न करता एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये परीक्षा केंद्र देण्यात आल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये पैसा व वेळेचा अपव्यय होत असल्यामुळे प्रचंड मनस्ताप झालेला आहे. त्यामुळे सर्व परीक्षा तात्काळ रद्द करून नव्यानेच अधिकृत TCS ion digital केंद्रावर घेण्यात यावी, जेणेकरून संभाव्य गैरप्रकार रोखता येतील, ही नम्र विनंती. तर तुम्ही बघू शकता, यांचा जो मुद्दा आहे की जे खाजगी परीक्षा केंद्र यांनी दिलेले आहे ते रद्द करून TCS ion digital zone या केंद्रावर ज्या परीक्षा घेण्यात यावी, हा जो मुद्दा आहे यांनी मांडलेला आहे. कारण की बघा, खाजगी परीक्षा केंद्रावर खूप सारे जे आहे घोटाळे आढळले आहेत, याबद्दल समोर यांनी माहिती दिलेली आहे. बघा, गेल्या 3-4 वर्षात तलाठी, WCD, one विभाग व इतर परीक्षा TCS, IBPS या शासनाने नेमलेल्या संस्थांनी स्थानिक संगणक केंद्राच्या माध्यमातून घेतल्यामुळे मोठ्या प्रमाणात पेपरफुटी घोटाळा झाल्याचा इतिहास ताजा आहे. या घोटाळ्यामुळे राज्यातील लाखो प्रामाणिक विद्यार्थ्यांवर मोठा अन्याय झाला.
होता व फेरपरीक्षा घेण्याची नामुष्की महाराष्ट्र शासनावर ओढावली होती, हे सर्वश्रुत आहेच. महोदय, लाखो विद्यार्थ्यांची ही अत्यंत रास्त मागणी मान्य असून संभाव्य पेपरफुटी घोटाळा थांबवण्यासाठी तात्काळ कारवाई करावी ही विनंती. आपल्या सहकार्याच्या अपेक्षेत धन्यवाद. तर बघा, ही जी माहिती आहे इंजिनियर रमेश भुतेकर देशमुख साहेब यांनी जे आहे हे जे लेटर जे आहे BMC मुंबईला दिलेलं आहे. तर बघा, जे घोटाळा प्रकरण झालेलं आहे याआधी 3-4 वर्षामध्ये तलाठी असो, WCD, one विभाग व इतर परीक्षा जे काही असतील त्यांच्या माध्यमात आहे, ज्यांचे परीक्षा केंद्र खाजगी विभाग हे होते. म्हणून बघा, यांचं क्लिअर म्हणणं आहे की TCS ion digital zone या केंद्रावर जे आहे यांची एक्झाम घेण्यात यावी, जेणेकरून जे घोटाळा आहे ते थांबेल आणि ही जी मागणी आहे सर्व विद्यार्थ्यांना मान्य आहे म्हणून जे लेटर आहे आणि ट्विटरवर जे आहे विद्यार्थी सर्वजण BMC मुंबईला जे आहे कॉन्टॅक्ट करून मेसेज करत आहेत आणि त्यांना मेल पण करत आहेत. तर बघा, मी तुम्हाला आणखी एक अपडेट देतो जे की पॉलिटिकल लीडर यांच्याकडून दिलेली आहे BMC मुंबईला. तर तुम्ही बघू शकता की आणखी जे एक लेटर आहे जे आम आदमी पार्टी महाराष्ट्र यांच्याकडून जे आहे BMC मुंबईला देण्यात आलेलं आहे. आणि जर तुम्ही विषय बघितला तर बघा, मुंबई महानगरपालिका BMC SC JE सरळ सेवा भरती 2024 परीक्षा TCS आयॉनच्या अधिकृत सेंटरवर घेण्याबाबत यांनी दिलेले आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलं. आणि बघा, यांचे जे मुद्दे आहेत ते सेम आहेत की जे मी तुम्हाला आधी सांगितलं आहे त्याबद्दल की बघा, मुंबई महानगरपालिकेच्या कनिष्ठ अभियंता, दुय्यम अभियंता पदाच्या 690 जागांसाठी 9 फेब्रुवारी 2025 आणि मार्च 2025मध्ये IBPS या संस्थेमार्फत परीक्षा घेतल्या जाणार आहेत. या परीक्षेसाठी हजारो अर्जदार विद्यार्थ्यांनी भरलेल्या पर्यायी परीक्षा केंद्राच्या व्यतिरिक्त त्यांना दुसरेच परीक्षा केंद्र देण्यात आले आहे. परीक्षा केंद्रे खाजगी असल्यामुळे गेल्या अनेक परीक्षांचा इतिहास पाहता त्या केंद्रावर गैरप्रकार होण्याची शक्यता अधिक आहे. गेल्या 5-6 वर्षात झालेल्या तलाठी, मृद व जलसंधारण, म्हाडा आणि आदी विभागांच्या परीक्षा खाजगी परीक्षा केंद्रावर घेतल्या गेल्या होत्या व या खाजगी केंद्रावर पुरेशी सुरक्षा व्यवस्था नसल्यामुळे घोटाळे झाले आहेत. खाजगी परीक्षा केंद्रावर मोठ्या प्रमाणात कॉपी झाल्याचे प्रकारही झाले आहेत. 8 महिन्यांपूर्वी ही बाब आम्ही महानगरपालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिली होती. हजारो विद्यार्थ्यांना दूरच्या जिल्ह्यातील खाजगी केंद्रे देण्यात आली आहेत. परीक्षेचे नियोजन खाजगी परीक्षा केंद्रावर झाल्यामुळे परीक्षार्थीमध्ये विश्वासघात झाल्याची भावना निर्माण झाली आहे. IBPS या संस्थेचे दुसरी शासनमान्य संस्था असलेल्या TCS आयॉनसोबत करार असल्यामुळे TCS आयॉनची स्वतःची मोठी क्षमता असलेली परीक्षा केंद्रे या परीक्षांसाठी वापरता येऊ शकतात. त्यामुळे ही परीक्षा TCS आयॉनच्या केंद्रावर घेण्यात यावी, जेणेकरून सर्व गैरप्रकार टाळता येतील अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. या पत्राद्वारे आपणास विनंती करण्यात येत आहे की कृपया आपण स्वतः यात लक्ष घालून विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय घेऊन लाखो विद्यार्थ्यांना न्याय द्यावा.
बघा, यांनी पण यांच्या लेटरमध्ये हेच दिलेलं आहे की जे एक्झाम आहे TCS ion digital झोनवरतीच व्हायला पाहिजे, कारण की खाजगी जे परीक्षा केंद्र जर घेतलं तर त्याच्यामध्ये खूप सारे जे घोटाळे आढळून आलेले आहे आजच्या 5-6 वर्षा अगोदर. म्हणून ही जी एक्झाम आहे TCS ion digital झोनवर घ्यावी अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. आणि हे जे आहे आम आदमी पार्टी म्हणजेच की धनंजय शिंदे साहेब, जे की आम आदमी पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत, त्यांनी पण जे आहे विद्यार्थ्यांसाठी ही मागणी BMC मुंबईला लेटर देऊन कळविले आहे. आता यावरती BMC मुंबईचा काय रिप्लाय येतो किंवा BMC मुंबईद्वारे विद्यार्थ्यांची मागणी ऐकल्या जाते की नाही, तर यावरती आपल्याला बघायचे आहे. आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी जे आहे ट्विट करा BMC मुंबईला हॅशटॅग मारून, जेणेकरून जे आहे तुमची जे एक्झाम सेंटर आहे TCS यायला हवं, कारण की खूप सारा जो घोटाळे जे होत होते ते आढळले नाही गेले पाहिजे. तुम्हाला पण काय वाटते ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि भरपूर विद्यार्थी जे आहे ट्विट करत आहे, तुम्ही पण ट्विट करा, जेणेकरून जे आहे परीक्षा केंद्र बदलायला हवं. तर अशी ही आजची माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि काही अपडेट जर आली तर मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि टेलिग्रामवरती देणार आहे. फॉलो आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच अपडेट मिळत राहील. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला, तोपर्यंत धन्यवाद.